नमस्ते फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो चिमप्पा त्याच्या घरी निघत असतो व त्याला वाटेमध्ये मामा दिसतात व तो थांबतो व मामांकडे येतो. मामा त्याला म्हणतात, काय चिमप्पा, कसं काय येणं केलं? चिमप्पा सांगू लागतो, मामा मी तळावर गेलो होतो, तिथे तुम्ही नव्हता. मी झुंजाचे पोतं व तांदळाचे पोतं वगैरे आणून टाकले आहेत तळावर. मामा म्हणतात, बरं बरं, चांगलं झालं. पुढे चिमप्पा म्हणतो, मामा अजून काही लागलं तर मी आणल आणि ते सांगा मला काय आणावं लागेल ते. मामा म्हणतात, तू आता एवढं आणलं तर बास झालं, पुढे काय आणू नकोस तू. चिमप्पा बोलतो, येत्याला एकादशीला आपल्या इथं भंडारा आहे तळावर असे समजलं मला. मामा म्हणतात, होय, आणि तुम्ही या हो सर्वजण. पुढे मामा म्हणतात, आणि त्या रमेशला सांगावं धाड आणि त्याला म्हणावं की येताना मसाला घेऊन ये आणि जेवढा मसाला लागल तेवढा त्याने आणावं सर्व. चिमप्पा म्हणतो, मामा त्याला कशाला, मी घेऊन येतो की. मामा म्हणतात, नाही नाही, तोच आणू दे मसाला. अरे हा भंडारा म्हणजे सर्वांनी हातभार लावला तर बरं होतं आहे बघ. चिमप्पा थोडे विचार करू लागतो. मामा म्हणतात, काय झालं, रमेशला सांग तू, तो आणल. चिमप्पा म्हणतो, बरं ठीक आहे मामा, तसंच करन मी, त्याला जाऊन सांगतो. पुढे आपण पाहतो चिमप्पा रमेशच्या घरी निघालेला असतो. इतक्यात त्याला मध्ये वाटेमध्ये रमेश दिसतो व त्याला तो बोलू लागतो, अरे बरं झालं तू इथेच भेटलास, मी तुझ्याच घरी येत होतो बघ. रमेश म्हणतो, काय झालं आणि माझ्या घरी काय येत होता? आता येत्या एकादशीला मामांच्या तळावर भंडारा आहे बघ आणि तुला बी यावं लागल आणि मसाल्याचं सर्व तुला आणायला सांगितलं आहे मामाने आणि किती लागतं या तेवढं घेऊन ये. रमेश थोडे दचकतो व तो म्हणू लागतो, केवढं लागल मसाला? तर चिमप्पा म्हणतो, बघ गावचे सर्व लोक येणार आहेत, आता केवढं लागल काय लागल बघ, हिशेब कर आणि घेऊन ये, मामाने तुलाच सांगितलं आहे आणायला. रमेश म्हणतो, बरं ठीक आहे, बघतो मी जसं जमल तसं. चिमप्पा म्हणतो, अरे बघल तसं म्हणजे तुला यावंच लागल आणि तुला आणावंच लागल आणि नक्की ये बाबा, तुला मामाने सांगितलं आहे बघ, काय करतोयस बघ. रमेश म्हणतो, अरे घरी बी कामं लई आहेत, कसं काय करावं समजना झालं या, बघतो मी तुला सांगतो काय करायचं ते, येईल की नाही ते सांगन तुला मी. गावचा एक जण रमेशला बोलू लागतो, अरे असं का करत आहेस, आता मामाने बोलवलं म्हटल्यावर जावा की आणि मसाला घेऊन जावा. रमेश म्हणतो, हे बघ चिमप्पा, मी बघतो आणि तुला सांगतो काय असेल ते, आता मी निघतो, मला कामं आहेत. तसे बोलून रमेश तिथून निघून जातो व ते दोघेही बोलू लागतात, चिमप्पा व तो गावकरी.
गावकरी म्हणतो, मला नाही वाटत हा रमेश मसाला वगैरे घेऊन जाईल म्हणून. चिमप्पा म्हणतो, आता काय माहीत, बघूया काय होतं या. मामाने तर त्याला आणायला सांगितलं आहे म्हटल्यावर आणायला तर आता त्याला पाहिजेच. मला तर ह्याच्या बोलण्यावरून वाटत आहे की हा काय जात नाही बघा. बघूया काय होतं या ते. पुढे आपण पाहतो होवप्पा व दत्तू सर्वांना सांगावा धाडत असतात व ते म्हणत असतात की येत्या एकादशीला सर्वांना यावं लागेल तळावर, भंडारा आहे आणि मोठ्यानं भंडारा होणार आहे, तर त्यामुळे सर्वांना सांगा, जे कोणी तुम्हाला भेटल त्यांना सांगा. इकडे तळावर दादू म्हणत असतो, मामा तुम्ही त्या रमेशला मसाला आणायला सांगितला आहे, मला नाही वाटत तो घेऊन येईल म्हणून. मामा म्हणतात, अरे येईल की, एवढं का तुला घाई पडली आहे? दादू म्हणतो, अजूनपर्यंत तो आला नाही तळावर, आतापर्यंत तो यायला पाहिजे होता. मामा म्हणतात, अरे त्याला असतील काहीतरी कामं म्हणून तो वेळ केला असेल. पुढे मामा म्हणतात, दादू तुला पुढचं लई माहिती असतं रे सर्व, बघू की येईल तो, काय होतं या ते समजेल की पुढं. पुढे आपण पाहतो रमेश रमेशच्या पत्नीला पैकं देतो व तो म्हणू लागतो, आता बघ कसं काम वाढलं आहे आपलं. रमेशची पत्नी विचारू लागते, इतकं पैकं कुठनं आलं आणि कसं काय? तर रमेश सांगू लागतो, मग आता तसं कामच चालू आहे आपलं, रात्रंदिवस राबतो या आणि एक मोठं काम मिळाले मला, त्याचं पैकं हे मिळालेत बघ. रमेशची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे, हे पैकं मी मामांमुळं ठेवून येतो. तसे बोलताच तो चिडतो व म्हणतो, काय नुसता मामा मामा करत असती. पुढे रमेशची पत्नी म्हणते, आपल्याला तळावर जायचं आहे ना आणि मसाला पण घेऊन जायचा आहे असं आपल्याला मामाने सांगितलं आहे. तर रमेश म्हणतो, तू येडी का खोळी, आपल्याला नाही जायचं तिकडं, आणि मसाला काय फुकट येतोय का, मी नाही घेऊन जाणार आणि तुलाही घेऊन जाऊ नाही देणार. तो चिमप्पा म्हणतोय, झुंजळाचं पोतं तांदळाचं पोतं जाऊन तळावर ठेवलं आहे म्हणून, त्याला का डोकं वगैरे आहे का नाही, कळतंय का नाही त्याला? इथं राब राब राबायचं आणि जाऊन तिथं द्यायचं, काय म्हणायचं याला, असा व्यापार करतात का कोण? आणि मला वाटतंय त्यानंच मामांना सांगितलं असेल की मसाला रमेशकडून घ्या म्हणून. रमेशची पत्नी म्हणते, अहो मग त्याला काय होतं या, आपण देवासाठीच तर समज करत आहे आणि त्यांच्यामुळेच तर आपला धंदा एवढा चांगला चालला आहे, त्यांनीच तर आपल्याला मदत केलेत ना, मग एवढा आपण त्यांच्यासाठी नाही करू शकत का? रमेश चिडतो म्हणतो, तुला काय कळत नाही, तू शांत राहा आणि जायचं नाही बघ कुठं, आणि मसाला का फुकट आलेला नाही, मी नाही देणार. बरं तिने मसाला जर मागितले पण पैकाचं जरासुद्धा काही बोलले नाहीत तिने, मग कसं द्यावं बरं ह्यांना? आपण तळावर पाहतो भंडाऱ्याची तयारी सर्व जोरदार पद्धतीने चालू असते.
मामा पुष्पाला बोलवतात व म्हणतात, पुष्पा, आता तुझे दिवस तळावरचे संपत आले आहेत बघ. आता हे एवढं भंडारा झाला की तुझं बी काय ते बघू आणि काय करायचं ते मी सांगतो तुला. आता तू जेवढं भोगायचं होतीस ते दुःख भोगले आहेस बघ. आता तुझे चांगले दिवस येतील आणि आता इथे तळावर सेवा करत आहेस म्हणल्यावर इथून पुढे तुझे दिवस चांगलेच येणार आहेत. तुझ्या पदरात चांगलंच काहीतरी पडेल बघ. पुढे आपण पाहतो चिमप्पाची पत्नी चिमप्पाला म्हणत असते, तुम्ही रमेशला तर सांगितलं आहे मसाला आणायला, पण तो आणल असं मला नाही वाटत. रमेश म्हणतो, आपल्याला काय करायचं आहे त्याचं, त्याचं तो बघून घेईल. मामाने त्याला सांगितलं आहे, आपण तर सांगावा धाडला आहे ना. चिमप्पा म्हणतो, कशाला आपण डोकं घालायचं तिकडं, तो बघून घेईल काय करायचं त्याला. चिमप्पाची पत्नी म्हणते, अहो तसं नाही, त्याच्या बोलण्यावरनं तर मला नाही वाटत तो घेऊन येईल म्हणून. आणि किती लोकांचं पैकं द्यायचं आहे तो ते देत नाही. लोक त्याच्या दारी येऊन जातात तरी त्याला काय वाटत नाही. असे कसं काय असेल बरं तो. आणि आपलेसुद्धा 2000 रुपये द्यायचे आहेत ते सुद्धा देत नाही तो. चिमप्पा म्हणतो, होय, मी बी त्याला मागून बसलो आहे. आता किती वेळा मागायचं त्याला. आता त्यालाच काहीतरी समजा पाहिजे होतं ना व, आणि तो द्याय पाहिजे होता. आता त्याचं सगळं चांगलं चाललं आहे म्हणल्यावर. आणि बघूया काय होतं या ते. आता मामाने त्याला सांगितले म्हणल्यावर त्याला घेऊन यायलाच पाहिजे. नाही आला तर मामा बघतील. इकडे मामा म्हणत असतात, तुम्ही देवासाठी काही बी केला तर ते वाया जात नसतं, उलटं तुमचं वाढतच असतं. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.